Vlog one hundred forty-three.
Brahmanandam परमसुखदं केवलं ज्ञानं द्वैत्वातीतं तस्मादीलक्ष एकं निश्चल सर्वधि साक्षीभूत भावातीत ज्ञान समृद्धं नमामि. जय जय रघुवीर समर्थ. सुख करता
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी स्वरूपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, दंती जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती.
दर्शन
जन्मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. राम राम मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच गणपती बाप्पाची आरती झाली आहे बघा मध्ये. खूप भारी वाटते, गणपती बाप्पा ची आरती झाली आता. मित्रांनो, आता मम्मीला सुद्धा म्हणलं नाही, Paus थांबला. मागाशी भरपूर पाऊस येत होता. चला या पटकन. हे बघा मित्रांनो, महादेवाच्या मंदिरात पूजा चालली आहे मम्मीची. इथं गणपतीचं पण मंदिर आहे, माझं दर्शन होऊन. चला आता घरी सोडायचंय मम्मीला. मित्रांनो, हे बघा, आम्ही चहा पिऊन आलोय. स्वप्नील शेटला काय ते किराणा सामान येत होतं. आपल्या पण इथंच किराणा माल असतो आणि स्वप्नील शेटचा स्टॉल इथंच होता. हे बघा, तिथं मंडई लागली. मित्रांनो, आता दीड वाजले, घरी आलेलो आहे बघा जेवायला. मम्मीची बाई चपाती, पप्पा पण आहे. मम्मी थोडीशी बाहेर गेली आणि आपले ब्लॉग बघतोय बघा. तर आज जेवून घेतो. मित्रांनो, जसं गणपती बाप्पाचं आगमन झालंय तसं पाऊस बऱ्यापैकी चालू झालाय. तुम्हाला बाहेर नेऊन दाखवतो पाऊस. बस मग. पावसाने मध्यंतरी सुट्टीच घेतली होती, असं झालं होतं दीड दोन महिने काय आलाच नाही. आता येतोय बरं आहे, पण थोडा जरा जोरात आला पाहिजे, मग बरं होईल. पाऊस पडला तरी पुढचे दिवस चांगले जातील आपले. मित्रांनो, हे बघा, जोरदार पाऊस चालू झालाय. तुम्ही बघू शकता, खाली पाणी आहे बघा. जाऊन तुम्हाला जाणवल. भरपूर वेळ झाला पाऊस पडतोय, चांगलं पाणी वाहतंय खळखळून.
मित्रांनो हे बघा, आता Cycle घेऊन निघालोय. गाडी नव्हती, मोठी गाडी आहे, आणला कुठं नाही आता पेटला तिला, म्हणजे चालत जाणार पूर्ण चिखल अंगा उडन. Cycle घेऊन निघालोय. मित्रांनो हे बघा, Cycle घेऊन आलोय मी. म्हणलं चला राऊंड मारून येऊ. दत्त मंदिरात दर्शन केलेलं आहे. आता पाऊस पडला, पाणी पार इथं आतपर्यंत आले. चांगला पाऊस पडला दुपारी. मित्रांनो मी आता घरी निघालोय बघा सायकलीवरती. तर पुढे बघा तुम्ही, मस्त असं वातावरण झाले, भारी वाटतंय. लय दिवसापासून Cycle चालवतोय, पायांचे चांगले व्यायाम होतात. मित्रांनो घरी येऊन आवरून घेतलंय मी, हातपाय तोंड धुतले, आवरलं. आता गणपती बाप्पाची आरती करायची, त्यासाठी तयारी करायला लागेल. आता दिवा वगैरे लावून घेतो व्यवस्थित, सगळे धूप वगैरे मस्त. थोडस आवरून पण घेतो. हे पार्थवी इकडे बघ. मित्रांनो हे बघा, पार्थवी आरती करायची म्हणून आतापासून टाळ्या वाजायला लागली. वाजा टाळ्या. बाप्पा कुठे? बाप्पा
बाप्पा
कुठे दाखव.
बाप्पाच्या पाया पडली का तू? पाया पड बाप्पाच्या. इकडे चल, बाप्पाच्या पाया पड. या या लवकर.
पाया पडा.
पाया पड बाप्पाच्या. हा, पाया पुढे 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 पुढे.
हात
नाही, पाय पुढे, पुढे.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. घे आरती बाळा घे.
लांब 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 लांब.
अशी करायची का? अशी करायची का?
मित्रांनो, आता मी चाललोय नितीन शेटभर बाहेर, त्यांचं काय थोडं काम आहे सोपल्यावरती, त्यामुळे चला सावय ते आले तर आपल्या इथं वाट बघत असले ते बघा. रवी शेठ पण आलेत, चला. नो, आता आम्ही चाललोय बघा नितीन शेठ बर त्यांच्या पार्सल आणायला, जेवण आणायला चाललोय, त्यांना पार्सल आणायचंय भाजी चोपल्यावरती.
खर्च आज तडाख्यामध्ये खर्च आहे. रघुनंदनला जायचा.
रघुनंदन जायचंय का?
हा.
नात करते काय मग, जावाच लागते. हे बघा मित्रांनो, आम्ही नितीन शेठ बर आलोय पार्सल घ्यायला. पाऊस तर चांगलाच पडलाय. मित्रांनो हे बघा पार्सल घेतलंय आणि निघालो आता घरी.
हा, जेवण.
जगदंबाला आलतो पार्सल घ्यायला. होय, माझ्या अंगावर गाडी घाल नको, चल पटकन आपलं.
बघ लागलं मला तिथं आलो जाऊ कार्तिक जेवण.
मित्रांनो आत्ताच घरी आलोय. नितीन शेठ वर गेलो होतो, त्यांना जेवणाचं पार्सल आहे, तुम्ही बघितलं असेल ब्लॉग मध्ये आता. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.